हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत श्रीराम पुरोहित यांचे विचार. आजचा विषय आहे जमाखर्च आयुष्याचा. आज पहिला भाग.
आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारे आपण नववर्षाचं अत्यंत उत्साहात स्वागत करत असतो. आंतरराष्ट्रीय स्तरावर दरवर्षी एक जानेवारी रोजी आपण ग्रेगेरियन दिनदर्शिकेनुसार नव्यानं आलेल्या इंग्रजी नववर्षाचं स्वागत करतो. दरवर्षी गुढीपाडव्याच्या म्हणजेच वर्षप्रतिपदेच्या दिवशी आपण हिंदू नववर्षाचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे दिवाळी पाडव्याला व्यापाऱ्यांचं नववर्ष, जूनमध्ये नवशैक्षणिक वर्ष, मृग नक्षत्राच्या आगमनाबरोबर शेतकऱ्यांच्या नव्या कृषी संवत्सराचा प्रारंभ अशा अनेकविध निमित्तानं आपल्याकडे नववर्षाचं स्वागत केलं जातं. याखेरीज दरवर्षी एक एप्रिल रोजी आपण नवीन आर्थिक वर्षाचंही स्वागत करतो. प्रत्येक वर्षी मार्च महिन्याच्या अखेरीस आपण सरत्या आर्थिक वर्षातल्या जमाखर्चाला पूर्णविराम देतो आणि एक एप्रिल रोजी नवीन आर्थिक वर्षाचा जमाखर्च मांडण्याचा आपण शुभारंभ करतो. खरं तर वर्षानुवर्ष सुरूच असलेल्या या प्रवाहात सिंहावलोकनासाठी क्षणभर थांबता यावं यासाठीच वर्षाच्या अखेर आणि आरंभाचं प्रयोजन असावं. मग या पार्श्वभूमीवर आपण आपल्या आयुष्याच्या जमाखर्चाबाबत कधी गांभीर्यानं विचार केला आहे का, असा प्रश्न अगदी स्वाभाविकच उपस्थित होतो. अनेकांच्या बाबतीत या प्रश्नाचं उत्तर नाही असंच असतं ही वस्तुस्थिती आहे. वास्तविक पाहता नवीन आर्थिक वर्षाच्या प्रारंभापूर्वी जसा आर्थिक जमाखर्च पूर्ण केला जातो, अगदी तसाच प्रत्येकानं आपल्या आयुष्याचाही जमाखर्च दरवर्षी आवर्जून तपासून पाहावा असं वाटतं. प्रत्यक्षात मात्र व्यक्तिगत आयुष्याचा लेखाजोखा मांडण्याचा प्रयत्न अगदी क्वचितच कोणीतरी करतो. जर आपण आपल्या आयुष्याचा जमाखर्च अशा प्रकारे आजवर कधीही मांडलेला नसेल तर यंदाच्या मार्च महिन्याच्या अखेरीपासून म्हणजेच सरत्या आर्थिक वर्षाच्या अखेरीपासून तरी नक्कीच याचा प्रारंभ करूया. व्यावसायिक मूल्यांकनासाठी जसा एखादा छापील अर्ज उपलब्ध असतो तसा आपल्या व्यक्तिगत आयुष्याच्या जमा खर्चाच्या मांडणीसाठी तो उपलब्ध नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण तरीही यासाठी आपणच आपल्या स्वतःच्या आयुष्याच्या मूल्यमापनासाठी एक प्रश्नावली नक्कीच तयार करू शकतो.
माझ्या व्यक्तिगत इच्छा आकांक्षांच्या पूर्ततेसाठी मी नेमकं काय पणाला लावलंय? मी अनुसरलेला मार्ग आणि दिशा अचूक आहे का? माझ्या आजवरच्या प्रयत्नांना मिळालेली गती योग्य आहे का? मी अवलंबलेली पद्धत योग्य आणि उपयुक्त आहे का? मला जे हवं होतं तेच आणि तसंच मिळतंय का? मी खरंच आनंदी आणि समाधानी आहे का? माझ्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्यांचं भान मला राहिलेलं आहे का? आजवरच्या माझ्या जीवनातल्या वाटचालीत किती माणसं जोडली गेली आणि किती दुरावली गेली? एक माणूस म्हणून माझी वाढ झाली का खुंटली? अशा अनेक प्रश्नांचा आपल्याला या प्रश्नावलीमध्ये समावेश करता येईल. उपयुक्तता, कार्यक्षमता, निर्मितीशीलता, यशस्वीता, संघटन कौशल्य, नेतृत्वगुण अशा काही निकषांवर व्यावसायिक यशापयशाची नोंद किंवा मोजदाद केली जात असते. अशाच प्रकारचे काही निकष घेऊन जर आपण आपल्या व्यक्तिगत आयुष्याचा जमाखर्च मांडला तर आपण नेमकं काय साध्य केलं आहे हे आपल्याला सहज कळू शकेल आणि म्हणूनच यासाठीचं चिंतन हे निश्चितच आवश्यक ठरतं.
जमाखर्च आयुष्याचा श्रीराम पुरोहित यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडक यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.